हा जो दगड दिसतो तो आहे खंडोबा मंदिराचा दगड. संपूर्ण परिसरामध्ये असे नक्षीदार कामाचे दगड आम्हाला आढळून आले. हे बघा, निखळलेले मंदिराचे दगड इतरत्र इतर ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मंदिराला खूप मोठा वाडा पण देखील आहे. आणि हे मंदिर, चला तर आपण आता मंदिरात प्रवेश करूया. शेकडो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांच्या अथक प्रयत्नाने खूप असं भव्यदिव्य मंदिराची निर्मिती त्यांनी केली होती.